23 नोव्हेंबर म्हणजे शनिवारी महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला. महायुती 235च्या आकड्यांसह एकहाती बहुमतात आली. भाजपने 132चा आकडा मिळवला. एकहाती बहुमतापासून भाजप फक्त 13 आकड्यांनी दूर राहिली. निर्विवादपणे भाजपचा मुख्यमंत्री होईल अशा चर्चा सुरू झाल्या माध्यमांमधून. तर सोमवारी म्हणजेच 25 नोव्हेंबर रोजी भाजपच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा म्हणजेच फडणवीसांचा शपथविधी पार पडेल असं बोललं जाऊ लागलं. पण आज तारीख 28, वार गुरुवार. निकाल लागून महायुती एकहाती सत्तेत येऊन 5 दिवस झालेत तरी देखील मुख्यमंत्री पदासाठीचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाहीये. भाजपला जवळपास एकहाती सत्ता मिळाली आहे. एकनाथ शिंदे आडकाठी आणत होते असं म्हणायचं झालं तर भाजपच्या पाठिंब्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री कोण हा प्रश्न असेल तर निर्विवादपणे फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपने निवडणूक लढवली आहे. 2014, 2019, 2024 अशा सलग 3 टर्ममध्ये भाजपने फडणवीसांच्याच नेतृत्वात 100चा आकडा पार करून दाखवलाय. फडणवीसांनी लावलेली फिल्डिंग, एकाच वेळी ठाकरे, पवार, काँग्रेस अशा विरोधकांसोबतची लढाई फडणवीसांनी लढली आहे. अर्थात फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं प्रत्येकाचं म्हणणं असताना हायकमांड समोर नेमकं कोणतं कोड आहे? मुख्यमंत्री पदासाठी नाव जाहीर करण्यात वेळ का लावला जातोय? या प्रश्नाचं प्रमुख उत्तर दिलं जातंय ते मराठा राजकारण. मराठा राजकारणाचा अंदाज घेऊनच हायकमांड वेगळा निर्णय घेऊ शकतं अशा चर्चा चालू आहेत. काल रात्री उशिरा तावडे आणि अमित शहांची मराठा मुख्यमंत्री की मराठात्तर मुख्यमंत्री या संबंधीची बैठक झाल्याची बातमी आली. साहजिक मराठा फॅक्टर भाजप हायकमांडसाठी महत्वाचा का ठरतोय? मराठा टाळून सीएम करणं भाजप हायकमांडला अडचणीचं का वाटतंय? समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. Maratha सीएम टाळणं भाजपला अडचणीचं ठरत असल्याचं पहिलं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे मावळते मुख्यमंत्री मराठा असणं. राजकारणात बऱ्याचदा कोणानंतर कोण येतो यावर बरीच गणितं ठरत असतात. 2014 पासून राज्यात मराठा मुख्यमंत्री नाहीये. मराठा मुख्यमंत्री नसल्यानेच सामाजिक पातळ्यांवर मराठा आरक्षणाचा विषय चिघळत गेल्याचं बोललं जातं. या गोष्टी हेरूनच भाजपने एकनाथ शिंदेच्या बंडानंतर एकनाथ शिंदेच्या स्वरूपात मराठा मुख्यमंत्री दिला होता. शिंदेच्या कार्यकाळात जरांगे पाटलांचं आंदोलन राज्यव्यापी झालं, ज्याचा फटका महायुतीला लोकसभेत बसला. सध्याच्या विधानसभेत हा फटका बसणार नाही याची काळजी जरी महायुतीने घेतली असली तरी मराठा आरक्षणाच्या फॅक्टरवर मराठा आंदोलकांमध्ये सॉफ्ट कॉर्नर तयार होईल याची काळजी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावर असताना घेतल्याचं दिसलं. त्याचवेळी मात्र देवेंद्र फडणवीसांना डॅमेज करण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. सध्या एकनाथ शिंदेंना महायुतीकडून मुख्यमंत्री पदावर पुन्हा विराजमान केलं जाणार नाही हे जवळपास निश्चित झाल्याचं समजलं जातंय. मात्र त्याचवेळी मराठा टाळून मुख्यमंत्री दिल्यास बहुमत असून देखील आगामी 5 वर्षात मराठा राजकारण सक्रिय होऊ शकतं. यातून सत्ता अस्थिर ठेवण्याचे कार्यक्रम होऊ शकतात. विशेष म्हणजे भाजप हायकमांड 2029च्या लोकसभा निवडणुकांच्या मागे लागलाय. अशावेळी 2029 पर्यंत भाजपबाबत सकारात्मक वातावरण निर्माण करून मराठा फॅक्टर शांत ठेवणं भाजपसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
मावळते मुख्यमंत्री मराठा नसते, मराठा आंदोलक त्यांच्याबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवणारे नसते तर मराठात तर मुख्यमंत्री देणं भाजप हायकमांडसाठी सोपं ठरलं असतं. सध्या मात्र मराठा टाळून मुख्यमंत्री देत असताना पुन्हा बहुमत असताना देखील अस्थिरता आणणं, मराठा दुरावण्याची रिस्क घेणं या फॅक्टरवर भाजपला विचार करावा लागतोय असं दिसतंय. मराठा सीएम टाळणं भाजपला अडचणीचं ठरत असल्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे 2 मराठा उपमुख्यमंत्री. सध्या एकूण 112 सर्वपक्षीय मराठा आमदार निवडून आलेत. यामध्ये भाजपकडून 48, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून 26, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून 20, तर काँग्रेस 5, पवार गट 5, ठाकरे गट 6 व इतर 2 अशी मराठा आमदारांची आकडेवारी 112 इतकी आहे. 2019च्या निवडणुकीत मराठा आमदारांची संख्या 118 होती, ती यंदा 112 इतकी झाली. भाजपकडे असणाऱ्या मराठा आमदारांची संख्या 48 असून भाजपत तर इतर पक्षांमधून असणाऱ्या मराठा आमदारांची संख्या 64 इतकी आहे. अर्थात हे संख्याबळ देखील कमी नाहीये. महाराष्ट्रात सत्ता कोणाची असली तरी मराठा राजकारणाचा आमदारांचा अंडरकरंट नेतृत्वाला जपून ठेवावा लागतो. मनोहर जोशींना काढून राणेंना अचानक मुख्यमंत्री करण्याचा निर्णय असो वा ठाकरेंना सोडून शिंदेंच्या पाठीशी आमदारांचं एकवटणं असो, यामागे मराठा कार्ड महत्त्वपूर्ण ठरल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. मुख्यमंत्री कोण हा प्रश्न अनुत्तरित असला तरीही राष्ट्रवादीकडून अजित पवार आणि शिवसेनेकडून एकनाथ शिंदे हे 2 मराठा उपमुख्यमंत्री असणार हे निश्चित समजलं जातंय. 2 मराठा उपमुख्यमंत्री असताना मराठात तर मुख्यमंत्री झाल्याने मराठा पॉवर या 2 उपमुख्यमंत्र्यांकडे विभागली जाईल. मराठा कार्ड घेऊन हे दोन्ही उपमुख्यमंत्री आगामी काळात नॉन मराठा मुख्यमंत्र्यांच्या समोरील अडचणी वाढवू शकतील अशी शंका केंद्रीय हायकमांडच्या मनात असल्याचं बोललं जातंय. अर्थात जातीच्या नेतृत्वाबाबत असणाऱ्या आकर्षणातून अनेक आमदारांचं पक्षाच्या पलीकडे शिंदे व अजित पवारांबाबत कल वाढू शकतोय. पर्यायाने समांतर शक्ती वाढण्यास मदत होऊ शकते, जी भाजपसाठी आगामी 5 वर्षात अडचणीची ठरू शकेल. याच विचारातून भाजप हायकमांड सध्या तरी मराठा राजकारणाचा बॅलन्स करेल असं बोललं जातंय. मराठा सीएम टाळणं भाजपला अडचणीचं ठरत असल्याचं तिसरं कारण म्हणजे दुरावलेला मराठा समाज. CSDS लोकनीतीच्या सर्वेनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीत 54% मराठा समाज हा भाजपसोबत राहिल्याचं सांगण्यात येतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मात्र CSDS लोकनीतीनुसार ही आकडेवारी 62% इतकी झाली. एअर स्ट्राईक, मोदींचा करिश्मा या फॅक्टरवर मोठ्या प्रमाणात मराठा समाज भाजपकडे आकर्षित झाल्याचं बोललं जातं. मात्र 2024च्या लोकसभेत ही टक्केवारी 46 इतकी झाली. अर्थात मराठा आरक्षणाचं आंदोलन, जरांगे फॅक्टर अशा वेगवेगळ्या कारणांमुळे भाजपपासून 16% मराठा दुरावल्याचं CSDS लोकनीतीच्या आकडेवारीवरून दिसून येतं. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत CSDS लोकनीतीच्या आकडेवारीवरून 54% मराठा समाजाचा कल हा भाजपकडे झुकल्याचं सांगण्यात आलंय. म्हणजेच 2014च्या लोकसभेत 54%, 2019च्या लोकसभेत 62%, 2024च्या लोकसभेत 46% आणि 2024च्या विधानसभेत पुन्हा 54% असा मराठा समाजाची मतं भाजपच्या पारड्यात झुकल्याचा हा सर्वे सांगतो.
साहजिक लोकसभेत दुरावलेला मराठा पुन्हा जोडून घेण्यात भाजपला यश आल्याचं दिसतं. लोकसभेची तुलना करता ही आकडेवारी 8% वाढलेली असली तरी 2019च्या तुलनेत अजून देखील 8% मराठा समाज भाजपपासून दुरावला असल्याचं देखील ही आकडेवारी सांगते. या मराठा फॅक्टरवरच काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत पुनरागमन करण्याचा प्रयत्न करू शकते. आज शरद पवार गट अथवा काँग्रेस पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. अशावेळी मराठा मतांच्या आधारावर पुन्हा हे पक्ष बळकट होऊ नयेत याची काळजी भाजपला घ्यावी लागते. अशावेळी मराठा मतदारांना आकर्षित करताना मराठा टाळून मराठात तर मुख्यमंत्री दिल्याचा तोटा भाजपला सहन करावा लागेल का, या विचारात हायकमांड असल्याचं दिसतंय. मराठा मतदार मराठा पर्याय म्हणून शिंदे व अजित पवारांकडे आकर्षित न होता ते भाजपच्या मुख्यमंत्र्यांसोबत राहावेत व या आकडेवारीत वाढ व्हावी ही स्ट्रॅटेजी केंद्रीय हायकमांड आखू शकतं असं बोललं जात आहे. अर्थात निकाल लागून 5 दिवस झालेत. फडणवीसांच्याच नेतृत्वात एकहाती यश आलेलं असलं तरी मराठा हाच एकमेव फॅक्टर सध्या तरी हायकमांडसाठी अडचणीचा ठरत असल्याचं बोललं जात आहे. ते याच कारणांमुळे. तुम्हाला काय वाटतं, भाजप हायकमांड फडणवीसांच्याच हाती पुन्हा नेतृत्व देईल की मराठा राजकारणातून धक्कादायक निर्णय घेईल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.